सरका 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 सरका.
हो रे बाबा, आज किती आणले ते?
हा, आप आज आपण सोळा गोरे आणलेले.
सोळा गोरे आणले होते
हा, सोळामधून आता राहिले सहा.
फक्त.
हा, फक्त सहा राहिले.
मित्रांनो सोळा मधून सहा म्हणजे चांगलेच विक्री झाली आज.
हो, हा हा हे दोन दोन दाते.
हे दोन दोन दाते टांग्याला चालू आहे,
हा, तांग्याला चालू आहे. हा, सांगायला सत्तर हजार आहे, मारा आणायची गॅरंटी.
मारा नाची गॅरंटी.
हा.
किती किती जाती आहे बैल? कडदाते. कामाला कोणत्याही कामाला आणून घ्या, आणा माराची गॅरंटी फुल. मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैल आहे. चालून दाखवा बाबा. मग पुढं हे किती किती जाती?
हे कडदा सहा
हा
कडा सहा दात आहे.
कडदाते, कडदात आणि सहा दात.
हा, पलीकडचे सहा.
कडदात कोणता आहे? ह्यो कडदात आहे आणि ह्यो सहा दात आहे.
हम्म हम्म
ओके, तर हाना महाराज यांची
यांची सगळी बोली माराची ब- सगळी.
उभा म्हणजे दरवेळेस मी तुमची मुलाखत घेत असतो. तर आज तुम्ही कोणते बैल आणले? खिलार.
हे खिलार आहे, धनगरी खिलार.
खिलार एकच नंबर मित्रांनो, मोठ्याल्या खांद्याचे. तर मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण चौदा बारा दोन हजार पंचवीस आज आपण लासूर स्टेशन बैल बाजारमध्ये आलेलो आहेत. आज आपण टॉपचे गोरे बघणार आहोत. तर भैया बिगर दात वासर आहे, किती महिन्याचे काय अंदाज?
ये बिगर जातो वासर. हम्म एक एक वर्षाची.
एक एक वर्षाचे.
हा,
तर हे रेसिंगसाठी का कसं आहे नेमकं?
शेतकऱ्याला पण चालतील, रेशनसाठी पण चालतील.
अजून कशाला झाले नाही, कशाला का आदात बच्चे टांग्याला काही हाणले झोपलेले.
नाही, आदात बच्चे अजून. हा हा, टांग्याला झोपलेले.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर जोडी. काय ऑफर म्हणजे त्यांची?
त्यांनी सांगायला एक कोण हजार.
एकावन्न हजार, कमी जास्त होऊन जाईल व्यवहारमध्ये.
हा,
मित्रांनो बघू शकता हे आताच झाले टॉपची जोडी.
हे दिले आता. हा,
मित्रांनो बघू शकता सारखीच आहे. तर किती जाती काय म्हणे?
दोन दोन दाती.
दोन दोन जाती. कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या गाडी वाखराला चालू, सगळ्या काम सगळ्या बोलीत दिली.
गाडी वाखराला चालू आहे. हाना माराची सगळ्या बोली ते.
हा,
मित्रांनो बघू शकता एकच नंबर आहे. काय ऑफर आहे म्हणजे काय सांगितले होते?
ऐंशीला दिली.
ऐंशी सांगितले किती होते?
सांगायला नव्वद सांगितले.
नवीस नव्वद सांगितले, ऐंशी मध्ये दिले.
हम्म हे पण दिले.
मित्रांनो बघू शकता एकच नंबर आहे. हे पण दिले.
हा, हे दोन दोन दात.
हे दोन दोन दाती. मित्रांनो बघू शकता की तर हे कितीमध्ये व्यवहार झाला याचा?
हम्म हे पासष्टला दिली.
पासष्ट हजारला का?
हा,
मित्रांनो बघू शकता की पासष्ट हजाराला दिलेला आहे. किती किती दाते होते?
दोन दोन.
दोन दोन दाते.
हम्म
ओके, आणि हा सिंगल?
हे दोन दात.
हे दोन दात.
हम्म हा, ऐकला ऐकला.
तर हे गेला का बाकी?
हा हा, यो छत्तीस हजार.
विकला. ह्यो पण कितीमध्ये दिला? छत्तीस हजारात दिला. मित्रांनो बघू शकता एकच नंबर टॉपचा गोरा आहे.
हा,
आणि ह्यो सगळे दिलेच मग तुमच्याकडे.
यो पण दिला. हा, आज दिले सगळे आज.
थोडा लेट झालो मित्रांनो, त्याच्यामुळं व्यवहार झालेले यांचे.
यो बिगर दात बच्चा
हे बिगर दाताचा आहे. कशाला आणले हो?
टांग्याला.
टांग्याला.
हम्म
तर कितीमध्ये दिला म्हणे ह्यो?
यो सत्तावीस हजाराला दिला.
सत्तावीस हजार रुपये. मित्रांनो बघू शकता की तर भाई तुझा मोबाईल नंबर दे. तुझ्याकडे कोणत्या कोणत्या टाईपचे बैल असतात जेणेकरून शेतकऱ्यांना घ्यायला?
बैल सगळं खिल्लार चालू आहे आता सध्या. खिल्लार वासरा सीजन चालू आहे.
तुमच्या इकडे खिलारचं आपल्या इकडे डिमांड असल्यामुळे खिलार खिलारच होता.
हा, आता सध्या खिल्लार आहे. हा, नाही तर गावरान गावरान पण ठेवत असतो, पण आता सध्या खिल्लारच वासरी पुरायला.
हां ओके.
हा
तर तुझा मोबाईल नंबर दे जे कोणा शेतकऱ्यांना किंवा ज्यांना रेसिंगचे पण भेटतात तुमच्याकडे.
हा भेटते, रेसिंगचे पण भेटते.
ओके, तर नंबर सांग तुझा.
मोबाईल घ्या, सत्तर अठ्ठावीस एकोणसाठ त्र्याहत्तर अठ्ठ्याण्णव.
नाव सांग, नाव.
प्रकाश चाबुकस्वार.
ओके मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधा. एकशे एक बटकर यांच्याकडं बैल असतात. आपण दरवेळेस त्यांची बाईट घेत असतो. धन्यवाद.
हो थांब.
हां,
हो मामा, मग आता असं कसं
एकच नंबर मित्रांनो.
जा घेऊन जा जा.
बांधून दावणीला द्या, जाऊ द्या, द्या इकडे गाडीला बांधून. नाही नाही चुकीच नाही, घ्या गाडीला, घ्या काय द्या दावणीला बांधून. हा एकतीस बत्तीस ला व्यवहार काढतात, नंतर म्हणजे एकतीस ला गाडी टाकल्यामुळे
हे
तर द्या दावणीला बांधून, जाऊ द्या.
या वराला ते सगळ्याला तेच, म्हणजे असं काय
गाडी त्याला टाकले बत्तीस जागी पस्तीस काय गेली.
हे धर.
सगळ्या गाडी वक्कर.
गाडी वखर उभा ठेवा झाला का?
हा हा उभा त्या
उभा ठेवा कर. हाना माराची किती जाती?
सगळी गॅरंटी.
परिचय द्या तुमचा एकदा. नाव का सांग ना.
ऋषिकेश अण्णा आमराव, शिल्लेगाव.
राहणार? बैल आणले तू.
हा.
तर घरची जोडी आहे का?
घरचे.
व्यापारी नाही का?
नाही.
तर किती जाती?
चार चार आहे.
चार चार जाती.
हा.
तर कामाला कोणत्या चालू शकते?
सगळ्या गाडी वक्कर.
गाडी वखर उभा ठेवा झाला का?
हा. हा उभा त्या
उभा ठेवा कर. हाना माराची किती जाती?
सगळी गॅरंटी. चार चार.
चार चार जाती.
हा.
काय ऑफर सांगितली याची?
त्यांनी सांगायला पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. कमी जास्त व्यवहारात होऊन जाईल.
हा.
तर मित्र मोबाईल नंबर सांग तुझा.
ब्याण्णव झिरो नऊ एकतीस सत्त्याण्णव बावीस.
ओके मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधून हे जो जोडी घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची जोडी आहे. ओके, धन्यवाद. काका परिचय द्या तुमचा एकदा.
उद्धव कारभारी वंजारे, कोरडा जंगाव.
कोण राजंगाव. मागच्या वेळी तुम्ही एक चांगली जोडी आणली होती, एक गोर सुद्धा आणलो तुम्ही मागं. म्हणजे दरवेळेस मी तुमची मुलाखत घेत असतो. तर आज तुम्ही कोणते बैल आणले? खिलार.
हे खिलार आहे, धनगरी खिलार.
खिलार एकच नंबर मित्रांनो, मोठ्याल्या खांद्याचे. तर हे किती जाती काय?
दाती कुण्यावर आहे आता, कुण्या काढल्या त्यांनी. हा
उन्ह्यावर आहे का? उन्ह्या काढल्या. काम कोणतं करून घ्या.
हा कामाला वाखराला, गाडीला, टायरच्या गाडीला, टायरला हाणेल नाही, घरी घरचे बैल आहे.
कामाचं क कसं कसं? टायराच्या गाडीला टायराला हाणेल नाही, व खर बैलगाडी यालाच हाणेल.
नाही नाही. हा हा
मित्रांनो बघू शकता हे दोनच याला हाणेले. मग टायर जरा एखाद्या व्यापाऱ्याला घ्यायचा असला हां
टायरला चालतील, चालायला चालतील, पण ते आणलेलं नाहीये. कशाला उगाच?
हाणलेलं नाही त्याच्यामुळे गॅरंटी तुम्ही देऊ नाही शकत त्याची, टायरची गॅरंटी नाही.
नाही, टायरची गॅरंटी नाही.
तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर आहे बैल, चालून दाखवा ना मला.
दादी यांना आणावं थोडं.
एकच नंबर आहे मित्रांनो, लंबाल्या कदाचे बैल आहे.
चल.
ओके काका, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर पन्नास एकोणतीस झिरो दोन झिरो पाच.
ओके मित्रांनो या नंबरवर संपर्क साधून ही जोडी घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. हां ओके, एकच नंबर राहते का? बरं भाई तुझा प परिचय दे तुझा एकदा.
हो, आकाश राजू चाबुकसा, राहणार नांगरे बाबळगाव.
ना ओके, एकच नंबर आहे मित्रांनो.
हे बाई कडदाते आवारी सांगायला फक्त त्यांचे सत्तर हजार रुपये.
हे करता धावर आहे सत्तर हजार रुपये
हा, मारा नाही सगळी गॅरंटी, ओळख द्यायची, शंभर रोज जोड घेऊन जायची.
याची बी. ओके,
हे दोन दोन दात गोरे.
हे दोन दोन दात गोरे.
हा, सगळे मारा आणायची गॅरंटी.
कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्याला सगळ्या कामाला गाडी वक्कर सगळ्याला चालू.
गाडी वखर सगळं चालू.
हा, सगळ्याला चालू.
मित्रांनो यांच्याकडे एकशे बरकर एक खिलार जोड आहे आणि क्वालिटी वाज बैल असते.
हा
मी म्हणतो बाजारामध्ये सगळे गोरे ते बैल विकून जात असेल तुमचे.
हा
ओके, मागच्या वेळेस काळाला टॉपचा होता तुमचा.
हा.
तर ही आपण कितीमध्ये दिली म्हटली?
हे हे आपले नव्वद हजार रुपये.
नऊ हजार.
हा, पंच्याण्णवला. हा, पंच्याण्णव हजारला दिले.
पंच्याण्णव हजारात ही जोडी दिलेली आहे मित्रांनो.
हा,
आणि हे काळे
काळे बैल काही दिले ते त्रेपन्न.
त्रेपन्न दिले मित्रांनो. किती जाती आहे?
हे चार चार दात गोरी, सगळ्या कामाला चालू, गाडी वक्कर क्लिअर चालू सगळ्या कामाला.
चार चार जाती. कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे. एकच नंबर आहे मित्रांनो.
हा,
तर यांच्याकडं तुमच्याकडे कोणते कोणते बैल भेटत असतात
आपलं ए टू झेड खिल्लार, हाळी, गावरान टोटल बैल भेटतं आपलं गोरेपासून तर बैलापर्यंत.
टोटल? ओके, तर मोबाईल नंबर सांगा तुमचा.
हा, पंच्याण्णव झिरो एकतीस शंभर साठ, राहणार नांगरे बाबा.
ओके मित्रांनो बघू शकता की एकच नंबर यांच्याकडे एकशे बडकर एक क्वालिटीचे बैल भेटत असतात. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याची व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. काका, तुमचा परिचय द्या आम्हाला एकदा.
देवीदास भीमा चव्हाण, मुंडवाडी तांडा,
राहणार मुंड मुंडवाडी तांडा.
तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
शेतकरी का कोण आहे तुम्ही?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी. ही जोडी आणली तुम्ही, किती दाती काय?
हा, चार दात, दोन दात.
कोणते चार दात दोन दात?
यो दोन दात येतो, चार दात आहे.
ह्यो अलीकडचं दोन दात आहे, ते पलीकडचं चार दात आहे.
चार दात आहे.
कामाला
सारे कामाला चालू आहे.
साऱ्या कामाला चालू आहे. हाना मारायची सारी गॅरंटी.
का सारी गॅरंटी.
तर किती किंमत आहे?
किंमत एक अकरा.
एक अकरा. टायराच्या गाडीला चालू आहे का?
नाही नाही, टायरच गाडी नाही, अवताला चालू आहे.
आवताला आणि बैलगाडीला एवढं दोन काम हाणू शकता.
हा,
तर चॅनलच्या माध्यमातून आला तर काही कमी जास्त होईल का?
होईल ना, कमी जादा होईल ना.
फायनल फायनल किती निघाल?
तरी एक लाख रुपये होतील.
एक लाख रुपये होईल. द्यायचं काय कारण होतं बैल?
अडचणी आहे, अडचणीमुळं
अडचणी. ओके, तुमचा मोबाईल नंबर आहे का?
आहे ना.
सांगा बरं.
एक्क्याण्णव
सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर चौसष्ट चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधून ही जोडी घ्यायचा प्रयत्न करा. धन्यवाद. मित्रांनो, बघू शकता की ह्या बैलाचा सौदा झालेला दिसतोय. किती मध्ये दिले भैया? चार दिले. धर नाही, एक मिनिट माहिती. मित्रांनो बघू शकता की बैला बैल जोड्या अशा आहे, एकच नंबर बैल जोड्या आहे.
सर हे बांधून दे जावळीत सांग.
बत्तीस होऊन जाईल त्याचे, आखरी बत्तीस म्हणते त्याचे.
काय झालं शेठ?
हे दो मागे तो म्हणलं जे जर तू मागे तेवढं तर घ्यायचं ना शेट.
कसे मागितले?
अरे नाही नाही, एक मिनिट ऐका ना, नाही काही तर
अरे याला उसको सरका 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 सरका.
हो.
यावर तर यावर तुमचा माणूस आहे ना हो.
पण असं पलटाची बाजू नाही, तू हजार प्रेमान वाढून घे, पण ते असं चुकीचं होणार नाही.
कोण पलटू रे? मग विचारून घ्या त्यांना काय म्हणते.
हे देऊ नको तू दोन हजार मला.
मला काय करायचे तुमचे दोन हजार?
नाही तुम्ही नाही मामा, तुम्ही जाऊ द्या.
हा अरे कुठे गेले ते तर वासरू बत्तीसला होईल हो.
आता गाडीवाला बी आता म्हणे तुला एकतीस ला ना, आता म्हणतो बत्तीस ला होईल.
कुठे आहे ते गाडीवाला?
घे त्याच्याकडून दे हजार वापस.
एकच आणि मग पुन्हा एकच सांगायचे का? छप्पन घेऊ, छप्पन छप्पन.
मामा चोपन्न बैल द्यायचे का? हा तुमची मर्जी. जाऊ दे नाही नका देऊ तुम्ही. हा त्या जोपर्यंत घ्या पैसे द्या ना.
नाही
काय मजा करायची बसत नाही. नाव गाव सांगा एकदा.
माझं नाव राजीव पटेल, माझं गाव गोळेगाव.
गोळेगाव.
हा, इकडं आहे शिलेगाव पैसे.
ते गोळेगाव इकडे आहे का?
हा
तर ही जोडी आणली ती तू, तर किती दाती काय?
हा, चार दात सहा दात.
चार दात सहा दात.
हा,
तर मग कामाला कोणते चालते?
गाड्या वखराला सगळ्या कामाला क्लिअर.
टायराज बैलगाडीला सगळ्याला चालते, क्लिअर जाते.
हा, सगळ्याला क्लिअर एकदम,
मग हाना माराची सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी. हा
तर व्यवहार झाला का बाकी?
हा व्यवहार झाला.
व्यवहार झाला.
हा, साठ हजारला
किती मध्ये झाला? साठ मध्ये. सांगितले किती होते?
सांगायला काय सत्तर सांगितले होते.
सत्तर हजार सांगितले ते.
हा.
चालून दाखवा आम्हाला.
बघू शकता मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. सत्तर हजार सांगितले ते साठ हजार ते व्यवहार झालेला आहे. एकच नंबर आहे मित्रांनो खिलारमध्ये. तुम्ही घेतले काका? समाधानी का? समाधानी. कोणत्या गावचे तुम्ही? दिनवाड्याचे का? ओके चालेल, धन्यवाद.
मग आता बा- बावन्न हो
हा सांगा जरशी मोठं सांगा. सत्तेचाळीस ला
ठेप्यान मागा तुम्ही.
मागा ठेप्या मागा तुम्ही.
करा शेतकरी माणसं आहे.
मागितलं सत्तेचाळीस ला मागितलं ना?
हा
सत्तेचाळीस ला मग
शेतकरी माणसं दोन ठे- ठेप्यात मागा.
सांगितलं मी तुम्हाला
किती?
सत्तावन्नला घ्या.
सत्तेचाळीस पाचशे पाचशे
हा नाही होत.
युट्यूब आले का ना?
नाही होत.
एकावन्न मागू राहिले, ठेप्यान मागा.
किती?
कोणतं चॅनल आहे?
एकावन्न हजार बैल मागू राहिले, तुम्ही ठेप्यान मागा. ते ठेप्यावर आले आता,
हा ना जाऊन द्या काय.
लासूर स्टेशन गाडा मार्केट.
ठेप्यावर आले ते, तुम्ही ठेप्यावर मागा.
पाहुणे सत्तेचाळीस कमी सांगितले ती.
नंतर आपल्या बैलावर फोकस करावा.
सत्तेचाळीस एकावन्न बैल मागायचे राव रोख.
कोण मागणार मागून गेले,
हा
येत नाही ना पण ते
शेतकरी माणसं आहे, तुम्ही विचारा.
घेऊन गेले ना. अरे आम्ही काही पेपर नाही.
हा बरोबर आहे.
तुम्ही घेतले का? नाव सांगा काका.
हा, अंकुश बाबू राठोड,
कोणत्या गावचे?
किशोर कन्नाडा,
तर व्यापाऱ्याकडून घेतले का शेतकऱ्याकडून?
व्यापाऱ्याकडून.
व्यापाऱ्याकडून.
हम्म.
किती मध्ये घेतले?
त्याकडे घेतलं एक्क्याण्णव मध्ये आता.
एक्क्याण्णव.
हम्म.
किती जाती कसं का सहा सात जाती.
सहा हजार सहा सहा. हम्म.
कामाला कोणत्या कोणत्या चालू?
चालू सगळे सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या सगळ्या कामाला चालू.
हम्म.
सांगितले किती होते व्यापाऱ्या?
एकदा.
एक दहा. पण आता तुम्हाला एक्क्याण्णव मध्ये भेटले.
हा.
एकच नंबर व्यवहार मध्ये समाधानी.
हा.
वाखराला चालू बघितले का?
हा.
चालून दाखवा. अं, कोणत्या गावचे बैल? अब्दलपूर. तर अं, किती किती जाती आहे बैल? कडदाते. कामाला कोणत्याही कामाला आणून घ्या. आणा मारायची गॅरंटी फुल. मित्रांनो बघू शकता एकच नंबर बैल आहे. चालून दाखवा बाबा मग. एकच नंबर बैल आहे मित्रांनो, दुई जोडी.
हाळीचे एक मामा आहे कोणते हाळीचे आहे का हाळीचे बैल आहे मित्रांनो बघू शकता एकच नंबर मोठ्या खाल्याचे म्हणजे लंबले बैल आहे टायर टायराच गाडी चालन का तुम्ही आणले नाही बाबा चालू शकते का
हा ठीक
शेती काम तुम्ही करेल बुवा याची.
ठीक आहे.
तर याचं काय ऑफर सांगितली बैल एक लाख एकवीस हजार तर कमी जास्त होईल का चॅनलच्या माध्यमातून आले कमी जास्त होऊन जाईल तर बाबा तुमचा मोबाईल नंबर सांगा
एक एकवीस सांगत आहे. सीताराम क्षेत्राला जात
शिसारा सीताराम शेषराव तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
नव्याण्णव एकवीस सातशे सहा अठ्ठ्याण्णव.
हा, सांगा मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधून आणि ही बैल जोडी घ्यायचा प्रयत्न करा एकच नंबर बैल जोडी मित्रांनो बघू शकता ओके धन्यवाद आज किती आणले
आज चार.
चार आणले ते त्याच्यामध्ये एकच राहिला तर याची किती जाती का आदत आहे.
हम्म. एवढा एकच राहिला. ह्यो आदत आहे. आदत.
तर याची का म्हणजे कामाला कसं आहे
कामाला वाखराला बैलगाडीला झुकून देणार आपण.
वखर उभं वखर
हम्म. उभाट्याला नाही, भुईट्याला वाख. हा,
याची काय ऑफर
हेच सांगायला एक्केचाळीस आहे.
एकेचाळीस कमी जास्त होईल.
या वारात कमी जास्त होईल.
मोबाईल नंबर सांगा
नव्वद सदुसष्ट चोवीस झिरो सात बारा.
मित्रांनो ह्या नंबरवर संपर्क साधा आणि हा बैल घ्यायचा प्रयत्न करा. एक शेवट एक टॉप बैल असतो परिचय द्या आम्हाला एकदा
माझा राजीव प्रकाश ओळ,
राहणार
मांडकी, तालुका वैजापूर, संभाजीनगर.
संभाजीनगर तर आज तुम्ही किती गोरे बैल किती काय आणले सांगा आम्हाला
आम्ही आले वीस बावीस बैल.
वीस बावीस बैल व्यवहार किती झाला चार पाच जोडे विकल्या तर आज आपण हे ही जोड आहे का तर ही जोडीचं क किती दाती काय आम्हाला सांगा एकदा
हम्म. चार पाच जोडे एक हम्म. हे चार दात, चार सहा सहा दात.
चार सहा जात कोणता चार आणि सहा आहे
हम्म. हे चार हे आहे.
ह्यो चार आहे आणि ह्यो सहा आहे तर कोणत्या कामाला चालू आहे
हम्म. सगळ्या कामाला झाले, वाखरला गाडीला सगळे.
उभाटे वखर आणू शकता हं.
उभाटेने गोटीने.
हा साधा वखर आणतो वजन ठेवून तर हाना माराची सगळी बोली किती ऑफर सांगितले यांची एकाहत्तर हजार व्यवहारामध्ये कमी जास्त होईल तर मित्रांनो बघू शकता एकच नंबर जोडी आहे गावरांमध्ये ना बांडी गावरान चला या पुढं हे किती किती जाती
हा. हम्म. सगळी बोली. हा. एकाहत्तर हजार. हम्म. होईन होईन. हम्म. भांडे. हे कडदा सहा नाही,
हा
कडदा सहा दात आहे.
कडदाती कडदात आणि सहा दात कडदात कोणता आहे
हा, पलीकडचे सहा.
ह्यो कडदात आहे आणि ह्यो सहा दात आहे ओके तर हाना महाराज यांची
हम्म. हम्म. यांची सगळी बोली माराची ब- सगळी पोरं धरून जातील बहीण
उभाटे वखर आणू शकतो लहान पोरं धरून दाख
पकड.
तू ये बाया मागदास ओके गरीब आहे मित्रांनो तर काय ऑफर सांगितली याची पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजार चॅनलच्या माध्यमातून आलं कमी जास्त होऊन जाईल.
हा, पंच्याहत्तर हजार त्यांची. कमी जास्त होईल ना. हा होईल. जो इसार तो वापिस नाही चालले आमचे, जो इसार ना ते वापिस शेतकऱ्यांना. हा हा, वापिस वापिस वापिस.
यो यो शेरा सिंगल आहे आणि ती जोड इथून खिलारी.
सिंगल आहे का कसं जोडी?
हम्म.
याची काय सांगितली शहरी?
शेऱ्या सांगायला एकतीस हजार रुपये. हम्म सगळ्या कामाला चालू, सगळ्या कामाला सगळी बोली पण. हम्म. ते जोडीचे पंचावन्न हजार रुपये.
काय म्हटले?
त्यांचे पंचावन्न हजार रुपये.
किती किती जाती?
त्यो चार चार दोन.
चार चार आणि दोन दात.
हम्म.
तर याची काय ऑफर म्हटली?
यांचे पंचावन्न हजार. हम्म. यांची सगळी बोलीत, हा सगळ्या बोलीत, मारक्या बास कामाला चालू सगळ्या बोलीत.
तर तुझा मोबाईल नंबर सांगा मला.
सत्याऐंशी सदुसष्ट शेहेचाळीस बेचाळीस एकोणसाठ.
ओके मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधा आणि गोरे घ्यायचा प्रयत्न करा.